लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आली आहे. 5 मिनिटांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींसाठी तीन मोठे निर्णय घेतले आहेत. आता लाडक्या बहिणींना मागचे राहिलेले सगळे पैसे मिळणार असून बहिणींना आता पुन्हा संधी मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींसाठी जे तीन आनंदाचे निर्णय घेतले आहेत, त्यापैकी पहिला निर्णय अशा बहिणींसाठी आहे ज्यांना अजून नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही. दुसरा निर्णय अशा बहिणींसाठी आहे ज्यांची केवायसी राहिलेली आहे किंवा केवायसी करताना काही चुका झाल्या आहेत किंवा ज्यांची केवायसी अपूर्ण आहे. अशा महिलांना आता पुन्हा संधी मिळणार आहे. तर तिसरा आनंदाचा निर्णय जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात आहे. मुख्यमंत्र्यांनी काल रात्री झालेल्या बैठकीमध्ये लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा संधी देण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे आता संपूर्ण राज्यातील लाडक्या बहिणींच्या आनंदात मोठी वाढ होणार आहे. हे तीन निर्णय लाडकी बहीण योजनेच्या इतिहासात पहिल्यांदाच घेतले गेले आहेत, ज्यामुळे आता रखडलेले हप्ते पुन्हा मिळणार आहेत. ज्या ज्या लाडक्या बहिणींचे पाठीमागचे पैसे राहिले होते, ते आता जमा होतील. फक्त त्यासाठी एक काम करायला सांगितले आहे. आता सर्व बहिणींची नाराजी दूर होणार आहे, कारण काही दिवसांपूर्वी डिसेंबरच्या हप्त्याचे वितरण झाले, पण बऱ्याचशा बहिणींना ते पैसे मिळाले नव्हते. यामुळे बहिणींमध्ये संताप होता. काही ठिकाणी मोर्चे देखील काढले गेले होते. आम्हाला डिसेंबरचा किंवा नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही आणि केवायसी प्रलंबित आहे, हे मुख्य मुद्दे होते. यावरच सरकारने आता तीन मोठे निर्णय घेतले आहेत. मुख्यमंत्री स्वतः म्हणाले की जर तुम्हाला इथून पुढे नियमित पैसे हवे असतील, पाठीमागचे पैसे मिळवायचे असतील किंवा केवायसी पुन्हा करायची असेल, तर तुम्हाला दोन कामे लवकरात लवकर करावी लागणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. मग कोणते आहेत ते तीन निर्णय? मागचे पैसे मिळवण्यासाठी नेमकं काय करायचं, याची सगळी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. या व्हिडिओचा एकही सेकंद तुम्ही स्किप करू नका, कारण तुमच्या लाडकी बहीण योजनेचे पुढचे सगळे भवितव्य या व्हिडिओवर अवलंबून आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. यामध्ये आपण नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता, केवायसी दुरुस्ती आणि जानेवारीचा हप्ता याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार माझ्या महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील कदाचित सर्वात मोठी आनंदाची बातमी घेऊन आला आहे. जर तुम्ही गेल्या 2-3 महिन्यांपासून आपल्या हक्काच्या 1500 रुपयांची वाट पाहत असाल, जर तुमची दिवाळी आणि संक्रांत हप्त्याशिवाय गेली असेल, तर आता तुमचे सर्व प्रश्न सुटणार आहेत, कारण खुद्द मुख्यमंत्री आणि राज्याच्या महिला व बालविकास मंत्र्यांनी अतिशय ऐतिहासिक आणि क्रांतिकारक निर्णय घेतले आहेत. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता का आला नाही, तुमची केवायसी नक्की का चुकली आणि जानेवारी 2024चा हप्ता कोणाला मिळणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. संगमनेरचे आमदार अमोल खताळ आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी लाडक्या बहिणींच्या व्यथा थेट मुख्यमंत्र्यांच्या दरबारात मांडल्या आहेत. तांत्रिक चुकांमुळे ज्या महिला अपात्र ठरल्या होत्या, त्यांना आता पुन्हा एकदा सुवर्ण संधी मिळणार आहे.
आजच्या या महाव्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा रखडलेला निधी एकत्रितपणे देण्याबाबत सरकारने काय पाऊल उचललं आहे. ज्यांची केवायसी चुकली आहे किंवा अपूर्ण राहिली आहे, अशा महिलांना पुन्हा संधी मिळणार आहे. मंत्र्यांनी लाडक्या बहिणींसाठी तीन महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. पहिला निर्णय हा नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या राहिलेल्या हप्त्याच्या संदर्भातील असून दुसरा निर्णय हा चुकलेल्या केवायसीच्या संदर्भात आहे, तर तिसरा निर्णय हा जानेवारीच्या हप्त्याच्या संदर्भात आहे. मुख्यमंत्र्यांनी आता स्पष्ट केलं आहे की राज्यातील कोणतीही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही. आता महिलांनी नेमकी कोणती कामं लवकरात लवकर करायची आहेत, ज्यामुळे त्यांना राहिलेले हप्ते मिळतील, हे आपण पाहणार आहोत. जानेवारीच्या हप्त्यासाठी यादी कशी फायनल झाली आहे हे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगत आहे. बहिणींनो, गेल्या काही दिवसात आपण पाहिलं की राज्याच्या कानाकोपऱ्यातून महिलांनी आपल्या हक्कासाठी मोठा उठाव केला. अनेक ठिकाणी आंदोलने झाली. संक्रांतीच्या गोड सणापूर्वी काही महिलांना हप्ता मिळाला, पण बऱ्याच महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालाच नाही. यामुळे महिलांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला होता. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात तर महिला लाभार्थींनी रास्ता रोको केला होता. निवडणुका संपल्या म्हणून योजना बंद झाली का, असा प्रश्न विचारला जात होता, पण वास्तव तसं नाही. तांत्रिक अडचणींमुळे काही महिलांचे हप्ते थांबले आहेत. विशेषतः ई-केवायसी प्रक्रिया करताना ज्या अडचणी आल्या, त्यामुळे लाखो बहिणी या लाभापासून वंचित राहिल्या आहेत. आमदार अमोल खताळ यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की संगमनेर तालुक्यासह संपूर्ण राज्यातील लाभार्थी महिलांकडून तक्रारी प्राप्त होत आहेत. तांत्रिक चूक, माहितीचा अभाव किंवा अज्ञानामुळे महिलांनी चुकीचे पर्याय निवडले आणि त्यामुळे त्या अपात्र ठरल्या. मुख्यमंत्र्यांनी नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता न येण्याची पाच मुख्य कारणं सांगितली आहेत. पहिलं मुख्य कारण म्हणजे केवायसी करताना झालेली चूक. केवायसी पोर्टलवर एक प्रश्न विचारला होता की तुमच्या कुटुंबात कोणी शासकीय कर्मचारी आहे का? अनेक महिलांनी माहिती नसल्यामुळे तिथे हो असं उत्तर दिलं आणि त्यामुळे त्या अपात्र ठरल्या. वास्तविक त्यांच्या कुटुंबात कोणीही सरकारी नोकरीत नाही. दुसरं कारण म्हणजे आधार कार्डचा चुकीचा वापर. एकाच कुटुंबातील दोन महिलांनी एकाच पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड दोन्ही अर्जांसाठी वापरले, जे सिस्टीमने डुप्लिकेट म्हणून पकडले. तिसरं कारण म्हणजे बँक खाते आणि आधार लिंक नसणे, ज्याला आपण डीबीटी म्हणतो. चौथं कारण म्हणजे पोर्टलवर ओटीपी येण्यासाठी झालेला विलंब. पाचवं कारण म्हणजे संशयास्पद मोबाईल नंबर आणि एकाच नंबरवरून भरलेले अनेक अर्ज. या पाच चुकांमुळे तुमचे पैसे होल्डवर आहेत. जर तुम्ही या चुका सुधारल्या तर तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे एकत्रित 4,500 रुपये मिळतील. आता दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे केवायसी दुरुस्तीची संधी. आमदार अमोल खताळ यांनी विनंती केली आहे की ज्या महिलांची केवायसी प्रलंबित आहे किंवा चुकीची झाली आहे, त्यांना मुदतवाढ देऊन पुन्हा एकदा प्रक्रिया पूर्ण करण्याची संधी द्यावी. सरकारने यावर सकारात्मक पाऊल उचललं असून लवकरच पोर्टलवर दुरुस्तीसाठी विंडो ओपन केली जाणार आहे किंवा अंगणवाडी सेविकांमार्फत एक विशेष पडताळणी मोहीम राबवली जाईल. तोपर्यंत तुम्हाला तुमची केवायसी प्रिंट तपासून पाहावी लागेल. जर त्यात काही चूक असेल तर ती दुरुस्त केल्याशिवाय पुढचा हप्ता येणार नाही.
जानेवारीच्या हप्त्याची अपडेट सांगताना आनंद होत आहे की मुख्यमंत्र्यांनी 611 कोटींचा निधी मंजूर केला आहे. जानेवारीचा हप्ता महिना संपण्याच्या आतच बहिणींना मिळणार आहे. ज्यांना डिसेंबरचे पैसे मिळाले आहेत त्यांना लगेच पुन्हा एकदा 1500 रुपये जमा होतील. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी ही खरोखरच मोठी गुड न्यूज आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः 12 जिल्ह्यांची यादी तयार केली आहे, जिथे जानेवारीच्या हप्त्याचे वितरण सर्वात आधी सुरू होणार आहे. जर तुमचे मागचे पैसे बाकी असतील तर तुम्हाला डिसेंबरचे 1500, जानेवारीचे 1500 आणि नोव्हेंबरचे 1500 असे मिळून एकूण 4500 रुपये खात्यात जमा होऊ शकतात. महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. राज्यात झालेल्या नगरपालिका निवडणुकीतील विजयाची भेट म्हणून सरकारने हा हप्ता लवकरात लवकर देण्याचा निर्णय घेतला आहे. ज्या महिला अपात्र झाल्या होत्या किंवा ज्यांचे पैसे बंद झाले होते त्यांच्यासाठी ही मोठी संधी आहे. आता तुम्ही नेमकं काय करायचं? सर्वप्रथम आपल्या बँकेत जाऊन आधार लिंकिंग तपासा. तुमचं नाव नवीन आलेल्या यादीत आहे का याची खात्री करा. सरकारने पात्र आणि अपात्र अशा दोन वेगळ्या याद्या जाहीर केल्या आहेत. जर तुम्ही अपात्र असाल तर त्याचं कारण शोधा. जर कारण KYC असेल तर लवकरात लवकर तहसील कार्यालय किंवा अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधून तुमचा अर्ज अपडेट करा. मुख्यमंत्र्यांनी 5 मिनिटांपूर्वीच बँकांना आदेश दिले आहेत की निधी वितरणाची प्रक्रिया वेगवान करा. 12 जिल्हे अशा पद्धतीने निवडले आहेत की प्रत्येक विभागाला न्याय मिळेल. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण अशा सर्व भागातील बहिणींना याचा लाभ मिळेल. बहिणींनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तो तुमच्या हक्काच्या पैशांशी संबंधित आहे. अनेक महिलांना माहिती नसल्यामुळे त्या इकडे तिकडे विचारत असतात, पण आता तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तुमच्या मोबाईलवरच तुम्ही तुमची स्थिती तपासू शकता. जर तुम्हाला पैशांची गरज असेल तर या सांगितलेल्या गोष्टी त्वरित करा. तुमचे मागचे राहिलेले सर्व पैसे मिळवण्यासाठी ही शेवटची संधी असू शकते. 2026 मधला हा पहिलाच हप्ता असल्याने तो मिळवणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. जर जानेवारीच्या यादीत नाव आलं नाही तर पुढचे हप्ते मिळवणं कठीण होईल. त्यामुळे सावध रहा आणि आपली माहिती अपडेट करून घ्या. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले आहेत हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कॉमेंट्समुळे आम्हाला कळतं की नक्की कोणत्या भागात तांत्रिक अडचणी जास्त आहेत. हा व्हिडिओ आपल्या गावातील सर्व लाडक्या बहिणींना व्हॉट्सअपवर शेअर करा, जेणेकरून तांत्रिक चुकीमुळे कोणाचेही पैसे थांबू नयेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वाच्या अपडेटसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. बहिणींनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. फक्त तांत्रिक बाबींची पूर्तता करणं हे आपल्या हातात आहे. आमदार आणि मंत्री सातत्याने तुमच्यासाठी प्रयत्न करत आहेत. आता फक्त तुमची साथ हवी आहे. आपले कागदपत्रे आणि बँक खाते अपडेट ठेवा, म्हणजे हक्काचे पैसे थेट तुमच्या खात्यात जमा होतील. कोणतीही अडचण आली तर घाबरू नका, प्रशासन तुम्हाला मदत करण्यासाठी सज्ज आहे. आगामी काळात ही योजना अधिक सोपी करण्याचा सरकारचा मानस आहे.